नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण व्याकरणातील घटक संधी अभ्यासणार आहोत. संधी म्हणजे काय, तर जोडशब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकात मिसळतात व त्या दोघांबद्दल एकच वर्ण तयार होतो. वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास आपण संधी असे म्हणतात. थोडक्यात संधी म्हणजे काय, तर सांधणे किंवा जोडणे. आता काय जोडायचं आहे, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जोडून एक नवीन वर्ण तयार होतो, त्याला आपण संधी म्हणणार आहोत. सूर्यामधला शेवटचा वर्ण आहे अ आणि दुसऱ्या शब्दातील उदयमधला पहिला वर्ण आहे उ आणि नवीन वर्ण तयार झाला ओ, सूर्योदय. यती प्लस आदी इत्यादी, याच्यामधला यतीमधला शेवटचा वर्ण आहे ई प्लस आदीमधला आ, नवीन वर्ण तयार झाला या, इत्यादी. आता संधीचे प्रकार बघा, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्गसंधी. स्वर संधी म्हणजे काय, तर स्वर प्लस स्वर म्हणजे स्वर संधी. एकमेकाशेजारी वर्ण जर स्वर असतील तर त्या संधीला आपण म्हणणार आहोत स्वर संधी. उदाहरणार्थ देव प्लस आलय देवालय, अ प्लस आ आस्वर, कवी प्लस ईश्वर, ई प्लस ई ई कवीश्वर. स्वरसंधीचा पहिला प्रकार आहे दीर्घत्व संधी किंवा सजातीय स्वरसंधी. व्याख्या बघा, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे तोच ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आल्यास म्हणजेच दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास त्या दोघांबद्दल त्याच जातीतील एक दीर्घ स्वर येतो, यालाच दीर्घत्व संधी किंवा सजातीय स्वरसंधी म्हणतात. उदाहरण बघा, सूर्य प्लस अस्त सूर्यास्त. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ, नवीन वर्ण आ आला.
मिष्टमधला शेवटचा वर्ण अ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ, नवीन आ. आ हा दीर्घ असल्यामुळे या संधीला दीर्घत्व संधी असे म्हणतात. आणि अ प्लस अ हे सजातीय स्वर आहेत, कारण त्यांचे उच्चार सारखे आहेत म्हणून त्यांना आपण सजातीय स्वर म्हणतो. आणि हे सजातीय स्वर एकत्र आले आणि त्यांच्यामधून एक दीर्घ स्वर तयार झाला म्हणून या संधीला आपण दीर्घत्व संधी असे म्हणतोय. देव प्लस आलय देवालय. अ प्लस आ आ, अ प्लस आ आ. धन प्लस आदेश धनादेश. ई पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई, नवीन वर्ण दीर्घ ई. मुनी प्लस इच्छा मुनिच्छा. अभि प्लस इष्ट अभिष्ट. ई प्लस ई ई दीर्घ ई, म्हणून हे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे. दीर्घ ई प्लस ई दीर्घ ई, हा जो नवीन स्वर तयार झाला हा दीर्घ असल्यामुळे हे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे. देवी प्लस इच्छा देवीच्छा. उ प्लस उ दीर्घ उ, हा दीर्घ असल्यामुळे हे दीर्घ संधीचे उदाहरण आहे. गुरु प्लस उपदेश गुरुपदेश. भू उ प्लस उ, दुसऱ्या शब्दातील दीर्घ उ उ, हा दीर्घ असल्यामुळे हे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे. भू प्लस ऊर्जा भुर्जा. उ, भूमध्ये उ हा स्वर आहे प्लस उ उ, हा दीर्घ असल्यामुळे हे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे.
भू प्लस ऊर्जित भुर्जित. का विद्यार्थ्यांना दीर्घत्व संधी ओळखायची असेल तर त्याचं सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अ किंवा आ या स्वरापुढे अ किंवा आ हा स्वर आल्यास त्याबद्दल तुम्हाला आ हा स्वर घ्यायचा आहे. ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई या स्वरापुढे ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई आल्यास त्याबद्दल तुम्हाला दीर्घ ई घ्यायचा आहे. ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ या स्वरापुढे ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ आल्यास त्याबद्दल दीर्घ उ घ्यायचा आहे. रू किंवा रू या स्वरापुढे रू किंवा रू हा स्वर आल्यास त्याबद्दल तुम्हाला रू हा स्वर घ्यायचा आहे. हा स्वरांचा आदेश आहे, त्यामुळे तुम्हाला हा सूत्र वापरायचा आहे. या उदाहरणामध्ये बघा कोणता वर्ण किंवा कोणत्या सजातीय स्वर आलेले आहेत. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे व, त्याच्यामध्ये अ हा स्वर आहे, प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे आ. मग अ प्लस आ या दोन सजातीय स्वराबद्दल आपण काय घेणार आहोत? आ. हे आपल्याला पहिलं सूत्र सांगत आहे. व या वर्णामधला अ निघून जातो, त्यामुळे इथे वचा पाय मोडला जातो. देव प्लस आलय, देव प्लस आलय. व या व्यंजनामध्ये आ हा स्वर मिक्स होतो आणि त्याच्यापासून देवालय हा शब्द तयार होतो. बघा, सजातीय जोड्यांपैकी दोन स्वर एकमेकांसमोर येऊन होणाऱ्या संधीस डॅश डॅश म्हणतात. आता सजातीय स्वर एकमेकाजवळ आले तर आपण ती कोणती संधी म्हणतो ते तुम्हीच आता ओळखा आणि मला सांगा. पर्याय 1 आहे पूर्वरूप संधी, दुसरा आहे दीर्घत्व संधी, 3 आहे व्यंजन संधी, 4 आहे अनुनासिक संधी. सजातीय स्वर एकमेकांच्या जवळ आल्यास त्या संधीस आपण म्हणणार आहोत दीर्घत्व संधी किंवा सजातीय संधी.
विद्यार्थी या जोड शब्दातील पोटशब्द कोणता ते सांगा. पर्याय 1 विद्य प्लस आर्थी, 2 विद्या प्लस अर्थी, 3 विद्या प्लस आर्थी, 4 विद्या प्लस थी. विद्यार्थी या शब्दाची फोड केल्यास ती अशी होते विद्या प्लस अर्थी विद्यार्थी. त्यामुळे पर्याय 2 हा बरोबर आहे. गिरीश या जोड शब्दातील अचूक पोटशब्द कोणता? पर्याय 1 गिरी प्लस ईश, 2 गिरी प्लस इन, 3 गिरी प्लस श, 4 गिरी प्लस ईश. गिरीश या शब्दाची फोड केली तर ती अशी होते गिरी प्लस ईश गिरीश. कारण गिरीश हा संस्कृत शब्द आहे, त्यामुळे त्या शब्दाची फोड अशी होते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.